एसबीआय कॉलनीतील रस्त्याची दयनीय अवस्था, नागरिकांचे स्वखर्चाने मुरूम टाकण्याचे कठोर पाऊल, नगर परिषदेविषयी तीव्र रोष. शेगाव शहरातील एसबीआय कॉलनी व परिसरातील रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला झालेल्या मुसळधार पावसामुळे या परिसरातील रस्त्यामध्ये प्रचंड चिखल साचला असून रहदारी पूर्णतः विस्कळीत झाली आहे. यामुळे सामान्य नागरिकांसह विद्यार्थ्यांनाही मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. नागरिकांचा संयम सुटला, वर्गणी करून मुरूम टाकण्यास सुरुवात. या रस्त्याची दुरवस्था इतकी भीषण आहे की नागरिकांनी आपल्या घरासमोरील चिखल हटवण्यासाठी स्वतःच वर्गणी गोळा करून मुरूम टाकण्यास सुरुवात केली आहे. घरातून बाहेर पडणे अशक्य झाले असल्याने त्यांनी या स्वखर्चाच्या माध्यमातून किमान चालता येईल इतका मार्ग निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. स्वतःच्या खिशाला कात्री लावून मुरूम टाकावा लागतोय, ही कोणत्या प्रशासनाची जबाबदारी, असा सवाल आता नागरिक विचारू लागले आहे. या समस्येवर नगर परिषद आणि संबंधित ठेकेदाराकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, हे विशेषतः लक्षवेधी आहे. नागरिकांनी तक्रार करूनही रस्त्याचे दुरुस्ती काम किंवा तात्पुरते उपाय अद्याप सुरू करण्यात आलेले नाहीत. परिणामी नागरिकांचा नगर परिषदेविषयी रोष तीव्र होत आहे. ही परिस्थिती म्हणजे नगर परिषदेला डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यासारखी आहे, अशा शब्दात काही रहिवाशांनी आपली भावना व्यक्त केली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक नागरिकांनी आता आंदोलनाचा इशारा दिला आहे. जर लवकरच रस्त्याची दुरुस्ती काम आणि चिखल हटवण्याची कारवाई सुरू झाली नाही तर प्रशासनाविरोधात आंदोलन छेडण्यात येईल, असा सज्जग इशारा नागरिकांनी दिला आहे. एसबीआय कॉलनीत परिसरातील रस्त्यांची झालेली ही दयनीय अवस्था प्रशासनाच्या दुर्लक्षाचे जिवंत उदाहरण ठरत आहे. स्वखर्चाने मुरूम टाकणे ही नागरिकांची जबाबदारी नाही, याची जाणीव नगर परिषदेला करून देण्याची वेळ आली आहे. नागरिकांचा रोष विस्फोट होण्यापूर्वी प्रशासनाने भानावर येऊन तातडीने आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे.
हां, माझं नाव रजनी कुलकर्णी आहे आणि आमच्या इकडे इतके रस्ते खराब झालेले आहे आणि आम्ही आता सगळ्यांनी वर्गणी करून पैसे गोळा करून मुरूम आणला आणि तो आता आम्ही टाकून देणार आहे तो. हां, बऱ्याच तक्रारी दिल्या आम्ही नगर परिषदमध्ये, पण त्यांनी काही ऐकलं नाही. तर त्या आम्ही आता सगळ्यांनी पैसे गोळा करून मुरूम आणलेला आहे आणि तो आता आम्ही टाकून घेणार आहे.
Yuva Kranti News, Shegaon.